नमस्कार मित्रांनो, मी विनोद मांदनकर. मित्रांनो, तुमच्या मोबाईलमध्ये कोणत्याही प्रकारचा ओ टी पी न घेता तसेच आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक नसला तरी चालेल, अशा वेळेस सुद्धा तुम्ही तुमचे आधार कार्ड मोबाईलमध्ये घरबसल्या अगदी दोन मिनिटांमध्ये डाउनलोड करू शकता. तर हे आधार कार्ड कसे डाउनलोड करायचे हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्या अगोदर या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच व्हिडिओ हा नक्की शेवटपर्यंत बघा. चला तर व्हिडिओ सुरू करूया. सर्वप्रथम तुमच्या मोबाईलमधील गुगल प्ले स्टोअरमध्ये या, सर्च या ऑप्शनमध्ये आधार असे टाका, आधार सर्च करा. सर्च झाल्यानंतर सर्वात वरती आधार असे दिसेल, हा लोगो या प्रकारचा असेल, त्यावरती क्लिक करा. आता हे ॲप आपल्याला या ठिकाणी डाउनलोड करून घ्यायचे आहे, त्याकरता इन्स्टॉल यावरती क्लिक करा. ॲप या ठिकाणी डाउनलोड होईल. ॲप डाउनलोड झाल्यानंतर ओपन यावरती क्लिक करा. ॲप या ठिकाणी ओपन झाल्यानंतर असा प्रकारचा इंटरफेस तुमच्या समोर असेल. या ठिकाणी काही परमिशन्स मागितल्या जातील, त्या अलाव यावरती क्लिक करा. अलाव अलाव यावरती क्लिक केल्यानंतर या प्रकारचे पेज तुमच्या समोर ओपन होईल. सर्वात खाली या ठिकाणी स्किप इंट्रोडक्शन अँड रजिस्टर यावरती क्लिक करा. त्यानंतर या प्रकारचे पेज आपल्या समोर ओपन होईल. या ठिकाणी खालून दोन नंबरला I am ready with my Aadhaar यावरती क्लिक करा. आता या ठिकाणी एंटर आधार नंबर, तुमचा आधार नंबर या ठिकाणी टाकायचा आहे, तो या ठिकाणी टाकून घ्या आणि कंटिन्यू यावरती क्लिक करा. या ठिकाणी सूचना आहे, त्या टर्म अँड कंडिशन आहे, त्या मला सर्व मान्य आहे, त्याकरता दिलेल्या रकान्यामध्ये टिक करा आणि प्रोसेस यावरती क्लिक करा. सिलेक्ट सिम या ठिकाणी विचारत आहे. कदाचित तुमच्या मोबाईलमध्ये दोन सिम असतील, त्यापैकी एक सिम आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट करायचे आहे. ते सिम सिलेक्ट केल्यानंतर सर्वात खाली सेंड एस एम एस यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. सेंड एस एम एस यावरती क्लिक केल्यानंतर परत या ठिकाणी एक मेसेज येतो, त्यावरती सेंड यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. सेंड यावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुमच्या मोबाईलचं व्हेरिफिकेशन या ठिकाणी होईल. Get ready for face authentication म्हणजे तुमचा चेहऱ्याचा फोटो आता या ठिकाणी घेण्यात येणार आहे, त्याकरता तुम्हाला तयार या ठिकाणी राहायचं आहे. सर्वात खाली फेस ऑथेंटिकेशन यावरती क्लिक करा. या ठिकाणी तुमचा चेहऱ्याचा फोटो या ठिकाणी घेण्यात येणार आहे, त्याकरता डोळे खालीवरती करा. ग्रीन सर्कल या ठिकाणी होईल. या ठिकाणी फेस ऑथेंटिकेशन झालेले आहे. गेटिंग your Aadhaar ready या ठिकाणी होईल. या ठिकाणी enter your new six digit म्हणजे सहा अंकी नंबर तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे, तो या ठिकाणी टाकून घ्या. तो या ठिकाणी टाकल्यानंतर कन्फर्म, परत या ठिकाणी तोच नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी चेंज लँग्वेज या समोर स्किप गाईडलाईन आलेला आहे, त्यावरती क्लिक करा आणि हा मेसेज स्किप करा. या ठिकाणी सर्वात वरती तुमचा फोटो आणि तुमचे नाव या ठिकाणी दिसेल. त्यानंतर खाली एक क्यू आर कोड आहे, त्याला एक काम करा, बोटाने खालच्या दिशेने ओढा.
त्यानंतर या ठिकाणी तुमचा फोटो, तुमचे नाव, तुमची जन्मतारीख, तुमचा पत्ता इत्यादी सर्व माहिती या ठिकाणी दिसेल. त्यानंतर मित्रांनो, आता परत वरच्या दिशेने या ठिकाणी स्वीप करा. परत तो क्यू आर कोड या ठिकाणी दिसेल. आता हा क्यू आर कोड या ठिकाणी आलेला आहे. त्याखाली डाव्या बाजूला शेअर I D असा ऑप्शन आहे, त्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी तीन ऑप्शन आहे, त्यामध्ये सर्वात खाली डाउनलोड आधार यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी डाउनलोड आधार यावरती क्लिक केल्यानंतर कंटिन्यू यावरती क्लिक करा. आता या ठिकाणी तुमचे आधार कार्ड या ठिकाणी डाउनलोड होईल. डाउनलोड झाल्यानंतर त्याला ओपन या ठिकाणी करा. मित्रांनो, या ठिकाणी आता तुम्हाला P D F file open करताना तुम्हाला या ठिकाणी पासवर्ड विचारण्यात येईल.
या ठिकाणी सुरुवातीचे चार अल्फाबेट तुमच्या नावाचे या ठिकाणी टाकायचे आहे,
ती सुद्धा कॅपिटलमध्ये, आणि तुमच्या जन्माचे वर्ष या ठिकाणी टाकायचे आहे, ते सुद्धा चार अंकी.
अशा प्रकारे तुमच्या नावाचे चार अल्फाबेट आणि तुमच्या जन्म वर्षाचे चार अंक या ठिकाणी टाकल्यानंतर ओके यावर क्लिक करा.
आणि मित्रांनो, या ठिकाणी तुमचे आधार कार्ड या ठिकाणी ओपन होईल. अशा प्रकारे मित्रांनो, आपण ओ टी पी न घेता फेस ऑथेंटिकेशनद्वारे सरळ या ठिकाणी आपले आधार कार्ड या ठिकाणी डाउनलोड करू शकतो. याची प्रिंट या ठिकाणी तुम्ही काढू शकता आणि तुमच्या विविध कामासाठी तुम्ही हे या ठिकाणी वापरू शकता. अशा प्रकारे मित्रांनो, आपण आधार कार्ड कसे डाउनलोड करायचे हे या ठिकाणी बघितले. असेच नवनवीन महत्त्वपूर्ण माहिती करता या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच आपल्या मित्रमंडळींना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.